तर पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे 300. कमीत कमी दर आहे 1500, सर्वसाधारण दर आहे 2200 आणि जास्तीत जास्त दर आहे 3000. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे 285. कमीत कमी दर आहे 600, सर्वसाधारण दर आहे 1200 आणि जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये. तर पुढचे भाव बघणार आहोत पुणे. आवक आलेले आहे 423. कमीत कमी दर आहे 750, सर्वसाधारण दर आहे 1175, जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये. सातारा येथे आलेली आवक 240. कमीत कमी दर 500 रुपये, सर्वसाधारण दर 1000 आणि जास्तीत जास्त दर निघालेला आहे 1500 रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेती मार्केट भाव या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.